मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, तरी स्पष्टीकरण करणे आवश्यक आहे, कारण कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याच्या प्रश्नाविषयी स्पष्टीकरण या मुद्द्यात किंवा या व्हिडिओत होणार आहे. त्यामुळे सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्ष देऊन व्हिडिओ पहा. हायकोर्टने दिला मोठा निर्णय, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, हायकोर्टाने दिला मोठा निर्णय, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांचा विजय. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे, हायकोर्टने दिला मोठा निर्णय, सरकारी कर्मचाऱ्यांचा झाला विजय. हायकोर्टने कोणता निर्णय दिला, कर्मचाऱ्यांचा विजय कसा झाला, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा, कारण हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असून कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील असल्यामुळे, आपण कर्मचारी असल्यामुळे आपल्या माहितीस्तव ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करत आहे. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयामुळे विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या दोन कर्मचाऱ्यांच्या संदर्भात न्याय मिळाला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना रजा रोखीकरणाच्या बाबतीत मोठा दिलासा मिळाला आहे. न्यायालयाने ठामपणे सांगितले आहे की रजा रोखीकरण हा कोणत्याही कर्मचाऱ्यांचा मूलभूत हक्क आहे. हा हक्क कोणताही कायदेशीररित्या किंवा कोणत्याही कायदेशीररित्या आधाराशिवाय नाकारता येत नाही. त्यामुळे अनेक सरकारी कर्मचारी याचा थेट लाभ घेऊ शकतात. या निर्णयामुळे भविष्यात अशाच स्वरूपाच्या प्रकरणामध्ये न्याय मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे हा निर्णय इतर प्रकरणासाठी एक मार्गदर्शक ठरणार आहे. महत्त्वपूर्ण न्यायालयीन निर्णय काय आहेत हे पाहू या. दीर्घकाळापासून कार्यरत असलेले दत्ताराम सावंत आणि शिवा सीमा सावंत यांनी दोन हजार पंधरा साली स्वइच्छा स्वीकृती निवृत्ती स्वीकारली, व्ही आर एस घेतला, म्हणजे स्वतः रिटायर झाल्या स्वइच्छेने. दत्ताराम सावंत यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सहाय्यक व्यवस्थापक म्हणून आपल्या सेवेला सुरुवात केली, तर त्याच वर्षी शिवा सीमा सावंत यांनी रोखापाल या पदावर जबाबदारी स्वीकारली. बँक अनेक जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या आणि संस्थेच्या प्रगतीत मोलाचे योगदान त्यांनी दिले. त्यांचा अनुभव, कामाची शिस्त आणि बँकेची बँकेसाठी नेहमीच प्रेरणादायी राहिली आहे. निवृत्ती हा त्यांच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या हक्कांचे महत्त्व आहे. दोन कर्मचाऱ्यांनी सर्व नियमाचे पालन करत राजीनामा दिला आहे आणि त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी बँकेकडून त्यांना प्रमाणपत्रही प्राप्त केले आहेत. पण बँकेने त्यांना विशेष अधिकार रजा रोखी करण्यास देण्यास नकार केला. हे प्रकरण त्यांना अन्यायकारक वाटले आणि त्यांच्या प्रती त्यांनी योग्य वागणूक मिळाली म्हणून वागणूक ही योग्य मिळाली नाही म्हणून त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांनी कायदेशीर मार्गाने आपले हक्क प्राप्त करण्याचे ठरवले. बँकेच्या निर्णयाच्या नियमाच्या विरोधात असल्यामुळे त्यांचे मत होते. त्यामुळे त्यांनी न्यायालयात मदतीसाठी अर्ज केला. आता हा प्रकरणाचा प्रकरणाचा निकाल काय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रजा रोखीकरणाच्या अधिकाराच्या संदर्भातली माहिती प्रथम पाहूया. रजा रोखीकरण अधिकार. रजा रोखीकरण हा प्रत्येक कर्मचाऱ्यांचा स्वाभाविक हक्क आहे, जो त्याने आपल्या कष्टाने कमवलेला असतो. विशेष अधिकार म्हणजे रजेचे रोखीकरण करणारा कर्मचाऱ्यांना पूर्णपणे असतो, कारण ही रजा त्यांनी आपल्या कामाच्या कालावधीत कमावलेली असते. कोणतीही संस्था किंवा नियोक्ता कर्मचाऱ्यांच्या या हक्काला नाकारू शकत नाही. योग्य कायदेशीर कारणाशिवाय किंवा प्रवादानाशिवाय कर्मचारी या सुविधेपासून सुविधा मिळण्यापासून वंचित ठेवले जाऊ शकत नाही. कर्मचारी आपल्या कष्टाचा योग्य मोबदला मिळवण्यास योग्य असतो. जर कर्मचाऱ्यांच्या हक्कावर अन्यायकारक प्रतिबंध घालण्यात आला तर भारतीय संविधानाच्या म्हणजे राज्यघटनेच्या कलम तीनशे एक चा विरोध होईल. आणि म्हणून महत्त्वपूर्ण निर्णयाचा परिणाम काय होईल याबाबत माहिती आपण जाणून घेऊया. हा महत्त्वपूर्ण निर्णय असून त्यांनी दीर्घकालीन परिणाम होईल. सर्व सरकारी आणि निम सरकारी संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी हे एक मोठे दिलासा देणारे पाऊल ठरले आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे फायदे मिळतील. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या हितासाठी घेतल्याने स्पष्टपणे दिसून येते. त्याचबरोबर यामुळे कामकाजात पारदर्शकता आणि सोय यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. कर्मचारी वर्गात मागण्या स्वीकारल्या गेल्या आणि त्यामुळे त्यांच्या कामकाजाची स्थितीत सुधारणा होईल आणि भविष्यात यामुळे आणखी सुधारणा घडू शकतील. कर्मचारी हक्क आणि नियुक्ता यांच्या जबाबदाऱ्या जाणून घेणे आपल्यासाठी आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांचे हक्क आणि अधिकार हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असून त्यांच्या नोकरीसाठी अत्यंत महत्त्वाचे पैलू आहेत. कोणत्याही नियुक्त्या त्यांनी दुर्लक्ष करू नयेत किंवा दुर्लक्ष करू शकत नाही. रजा घेण्याचा आणि तिचा मोबदला मिळवण्याचा हक्क कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यावर अत्यंत आवश्यक असतो. कामगारासाठी असलेल्या कायद्यासाठी पालन करणं प्रत्येक नियोक्त्याची जबाबदारी असते. सरकारने कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी ठरवलेले नियम नियम शंभर टक्के अंमलात आणणे आवश्यक असते. कर्मचाऱ्यांना त्यांचे हक्क न मिळाल्यास ते त्यांच्यापासून वंचित ठेवले जातात आणि सुरक्षित आणि कामाची परिस्थितीची हमी देतात. हे नियुक्त्याचे कर्तव्य असते. संस्थेचे धोरण आणि पारदर्शकता पाहणे आवश्यक आहे. सरकारी संस्था आणि बँकेंनी आपल्या कर्मचारी धोरणात आवश्यक ते बदल करणे अत्यंत महत्त्वाचे. विशेषतः रजा रोखीकरण प्रक्रियेत अधिक स्पष्टता आणि पारदर्शकता आणावी, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांचे हक्क स्पष्टपणे मिळू शकतील. कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची सुस्पष्ट माहिती उपलब्ध करून देणे हे संस्थेचे काम असते. त्यामुळे योग्य वेळेस त्यांचा वापर करू शकतील. माहितीच्या अभावामुळे कर्मचारी अनेक वेळेस त्यांच्या अधिकारापासून वंचित राहतात आणि ते नक्कीच टाळायला हवे. संस्थांनी या बाबतीत विशेष लक्ष देणे आवश्यक आहे आणि ही प्रक्रिया सोपी आणि समजण्यास सोपी गेली तर भविष्यात गैरसमज आणि वादविवाद टाळता येतो. संस्थेतील कार्यप्रणालीतील सुधारणा याबाबत माहिती मिळवूया. संस्थांनी अशी विकसित प्रणाली तयार केली पाहिजे, नियम तयार केले पाहिजे की जे पूर्णपणे कर्मचाऱ्यांना न्याय असेल, पारदर्शक असेल. जेव्हा धोरणे स्पष्ट आणि कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करत असतात तेव्हा कर्मचारी अधिक समाधानी आणि आत्मविश्वासाने काम करतात. एक चांगली कार्यपद्धती असल्यास त्याचा प्रभाव त्यांच्या कामकाजाच्या गुणवत्तेवर होतो. कर्मचारी अधिक प्रेरित होतात. त्यामुळे संस्थेची प्रतिमा आणि विश्वासार्हता वाढते. प्रभावी व्यवस्थापन आणि योग्य धोरणाचा वापर यामुळे संस्थेच्या प्रगतीला गती देतो. यामुळे संस्थेची कार्यक्षमता सुधारते आणि संपूर्ण संस्थेचा विकास होतो. धोरण आणि कार्यपद्धती यांचा ठोस पाया तयार होतो आणि त्यामुळे कर्मचारी हक्काचे संरक्षण होते. मुंबई उच्च न्यायालयाने या निर्णयाने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. त्यांच्या अधिकारांचे कायदेशीररित्या पालन केले आहे. कर्मचारी कल्याणाच्या दृष्टिकोनातून हा निर्णय महत्त्वाचा ठरला आहे. विशेष म्हणजे रजा रोखीकरणाच्या बाबतीत न्यायालयाने मार्गदर्शक तत्त्वे स्पष्ट केली आहेत, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या अधिकाराबाबत अधिक स्पष्टता मिळेल आणि या निर्णयामुळे प्रशासन आणि कर्मचाऱ्यांना हा मजबूत होईल आणि भविष्यात अशा प्रकारच्या कोणत्याही प्रकरणात निर्णय महत्त्वाचा बनेल आणि न्यायालयाच्या भूमिकेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या हिताचे संरक्षण योग्यरित्या झाले आहे. या संपूर्ण प्रकरणाचा निष्कर्ष अगदी दोन वाक्यामध्ये आपण पूर्ण करूया. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या हक्काची अधिक सुरक्षा होईल आणि त्यांच्या हिताचे संरक्षण सुनिश्चित होईल. यामुळे त्यांच्या कामकाजात अधिक स्थिरता मिळेल, भविष्यात त्यांची अनिश्चितता कमी होईल. या व्यतिरिक्त त्यांच्या कल्याणासाठी नवीन संधी उपलब्ध होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सरकारी यंत्रणा कर्मचाऱ्यांचा गरजा आणि हक्काची काळजी घ्यावी लागेल, ज्यामुळे कामकाजाच्या पद्धतीत सकारात्मक पॉझिटिव्ह बदल होईल आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामामध्ये आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची भावना प्राप्त होईल आणि अधिकाराचा आदर केला जाईल आणि सन्मान वाढेल. हे सर्व बदल कार्यक्षमतेने सुधारणा करणार आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.